डाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्थीचा. घुमू दे ते आभाळी थाप, उडू दे जरा थरकाप, कळू दे जगाला रंग तुझ्या माती.
बँकिंग क्षेत्राबरोबर सामाजिक व राजकीय क्षेत्रात नावाजलेले नाव, युवा नेते, शिवप्रताप पतसंस्थेचे कार्यकारी संचालक माननीय श्री विठ्ठलराव साळुंखे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
भिडू जोश दिसू दे आज, मातीत मिळू दे माज, चल ठोकून शट्टू तुडवून खुर्दारे. जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्थी.
शुभेच्छुक नितीन पवार, राजेंद्र माळी, शशिकांत शिंदे, प्रकाश मांडवेकर.
शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
बँकिंग क्षेत्राबरोबर सामाजिक व राजकीय क्षेत्रात नावाजलेले नाव, युवा नेते, शिवप्रताप पतसंस्थेचे कार्यकारी संचालक माननीय श्री विठ्ठलराव साळुंखे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री चंद्रकांत चव्हाण बापू, माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती, विटा. वैभव पाटील पोहोचले थेट शेतकऱ्यांच्या बांधावर. बोगस बियाणेबाबत त्वरित पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, माननीय वैभव पाटील यांचे विधान. तासगाव तालुक्यातील नरसिंहपूर नरसेवाडी येथील सुमारे सतरा ते वीस शेतकऱ्यांना तासगाव येथील ॲडव्होकेट आर आर आबा पाटील खरेदी विक्री संघ मर्यादित तासगाव या संघातून बोगस बियाणे मिळाले असून त्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान व त्यांना मानसिक त्रास झाला आहे. या प्रकरणाची त्वरित चौकशी करून दोषींवर कारवाई करावी व संबंधित शेतकऱ्यांना आर्थिक भरपाई मिळावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे जिल्हाध्यक्ष माननीय वैभव पाटील यांनी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की यावर्षीच्या खरीप हंगामाच्या पेरण्या सुरू झाल्या असून नरसिंगपूर नरसेवाडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील शेतकऱ्यांनी महाबीज कंपनीचे हायब्रीड बियाणे तासगाव येथून ॲडव्होकेट आर आर आबा पाटील या खरेदी विक्री संघातून आणून पेरणी केली होती. सदरचे बियाणे उगवले नाही. त्याच क्षेत्राला लागून दुसरीकडे आणलेले बियाण्याची उगवणी पूर्णपणे चांगल्या प्रकारे झाली असल्याने तासगाव येथील संघातून आणलेली बियाणे बोगस असल्याचे निदर्शनास आले आहे. याबाबत सदरच्या शेतकऱ्यांच्या विनंतीवरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील यांनी नरसेवाडी येथे जाऊन शेतकऱ्यांच्या शेताची पाहणी केली व विभागीय कृषी अधिकारी प्रकाश गायकवाड व जिल्हा कृषी अधिकारी विवेक कुंभार यांच्याशी फोनवर चर्चा करून सदर शेताची पाहणी त्वरित करावी व पंचनामे करून शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे.